आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या ओपन सोर्स सॉफ्टवेअर क्लबच्या वतीनं आयोजित इनर्व्ह नऊ पॉईंट ओ या भारतातील सर्वात मोठ्या विद्यार्थी प्रेरित राष्ट्रीय हॅकेथॉनचं विजेतेपद बंगळुरू इथल्या दयानंद सागर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या संघानं पटकावलं आहे. त्यांच्या संघानं या स्पर्धेत लुमिनोसिटी प्रकल्प सादर केला. विजेत्या संघाला रोख सव्वा लाखांचं पारितोषिक आणि सन्मानपत्र देण्यात आलं. हॅकेथॉनमध्ये आळंदी इथल्या एमआयटी अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग संघानं द्वितीय तर वाघोली इथल्या संघानं तिसरं पारितोषिक मिळालं. एआयटीचे अध्यक्ष मेजर जनरल के के चक्रवर्ती यांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण झालं. हॅकेथॉनसारखे उपक्रम विचार, कल्पकता, नवोन्मेष आणि सांघिक कामाला चालना देतात. तंत्रज्ञान ही दुधारी तलवार आहे, त्यामुळे त्याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी व्हावा. देशहितासाठी तंत्रज्ञान वापरण्यासह समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्यावर विद्यार्थ्यांनी भर द्यावा, असं मेजर जनरल के के चक्रवर्ती यांनी यावेळी सांगितलं. देशभरातून साडेनऊ हजारांहून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते.